नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे महादेवाचा पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात सगळेच लोक खूप नियमांचे पालन करतात, जेणेकरून त्यांच्यावर महादेवाची कृपा होऊ शकेल, महादेव त्यांच्यावर प्रसन्न होऊ शकतील. मित्रांनो, हा महिना पूजा पाठ, पारायण, स्तोत्र वाचन, नामजप या सगळ्यांचा महिना असतो. या महिन्यात आपण न चुकता स्वामींची सेवा तर करावीच, पण त्यासोबतच महादेवाची सेवा करायला कधीच विसरू नये. यासाठी महादेवाचा एक चमत्कारी शक्तिशाली मंत्र जाप तुम्ही दररोज करावा, जेणेकरून महादेवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर राहू शकेल. या मंत्राचा जप तुम्हाला दररोज फक्त 11 वेळेस करायचा आहे. हो, तुम्हाला या मंत्राचा जप जास्त नाही, फक्त 11 वेळेस करायचा आहे. मित्रांनो, महादेवाचा तो मंत्र आहे
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्।
हा महादेवाचा खूप चमत्कारी मंत्र आहे. तुम्ही रोज सकाळी देवांची पूजा करतात तेव्हा हा मंत्र बोला, सेवा करतात तेव्हा हा मंत्र बोला. म्हणजे तुम्हाला सकाळीच या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, महादेवाची कृपा आपल्यावर राहते. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रावणपेक्षा दुसरा पवित्र कोणता महिना नसेल. आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने या मंत्राचा जप केला तर चांगलेच असते, पण घरातल्या कोणीही याचा जप केला तरी चालते. पण न चुकता पूर्ण श्रावण महिना तुम्ही दररोज सकाळी 11 वेळेस या मंत्राचा जप करायला विसरू नका. आणि जर तुम्ही कोणती देवपूजा, कोणती सेवा करत नसाल तरी या मंत्राचा 11 वेळेस जप अवश्य करा. आणि या श्रावणाच्या पवित्र महिन्यात महादेवाची सेवा तर आपल्याला करायलाच पाहिजे. म्हणून या श्रावणाच्या पवित्र महिन्यात महादेवाच्या या शक्तिशाली चमत्कारी मंत्राचा जप दररोज करायला विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.